नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे मंजूला एवढ्या सगळ्या वारकऱ्यांचा स्वयंपाक कशी बनवू म्हणून गोंधळून जाते. कारण मम्मी साहेबांनी मुद्दाम सगळ्या बायकांना कामावर येऊ नको सांगितलेलं असतं. तर मंजू पांडुरंगाकडे बघून बोलते, तूच सांग आता मी काय करू. तर एक म्हातारं जोडपं त्यांच्या दारात येतं. तिचा तो गोंधळलेला चेहरा बघून विचारतात, तेव्हा मंजू सगळं सांगते. मग तिची मदत करायला तयार होतात. मग मंजू, आजी, आजोबा काम स्वयंपाक बनवत असतात. सत्या मंजूचा स्वयंपाक झाला की नाही म्हणून घरी आलेला असतो. मंजूचे हात पिठाने भरलेले असतात म्हणून ती केसाला मागे टाकू शकत नाही. तिला खूप त्रास होतो त्या केसाचा. मग आजोबा आजोबाला कळतं म्हणून ते आजोबा सत्याला बोलतात, अरे वेड्या, केसाची बट येते ती बाजूला कर जा की. तर सत्या जातो आणि केसाला हात लावतो. म्हणजे खूप घाबरते. तर सत्या बोलतो, तुमची ती केसाची बट म्हणून तिचे केस मागे करतो. तर आजी आजोबा आजोबांना हसू येतं. तर पुढील भागात सत्या पण मंजूला मदत करेल का स्वयंपाकात, आणि तिथे मम्मी साहेब येईल का? धन्यवाद.